Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
बदलापूरमधील तमाम बहुजन बांधवांना, बंधू भगिनींना वि- विनम्र आवाहन करतो की बदलापूरमध्ये प्रथमच बदलापूरच्या इतिहासामध्ये सांस्कृतिक नगरीमध्ये बहुजन महोत्सवाचं चार दिवसीय आयोजन करण्यात आलेलं आहे, एकोणतीस मे ते एक जूनपर्यंत. तेव्हा आपण सर्वांनी या बहुजन महोत्सवाला उपस्थित राहून प्रचंड प्रतिसाद द्यावा, त्या स्पर्धेमध्ये सहभागी सह सहभाग घ्यावा ही नम्र नम्र विनंती करतो. एकोणतीस त्या बहुजन महोत्सवामध्ये एकोणतीस तारखेला आज स- सकाळी रांगोळी प्रदर्शनाचा कार्यक्रम होणार आहे महिलांसाठी. तर त्या त्या स्पर्धेमध्ये सर्वांनी भाग घ्यायचा आहे. संध्याकाळी पैठणीचा कार्यक्रम आहे होम मिनिस्टरचा, त्यामध्ये त्यामध्ये सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येनं अ, आपला सहभाग नोंदवावा. त्याचप्रमाणे तीस तारखेला या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थी आणि युवकांसाठी चित्रकला स्पर्धे चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, अ, आणि सं संध्याकाळी अ, नृत्य स्पर्धा, सोलो डान्स या अ, आयोजित करण्यात आलेला आहे. आणि त्या आणि त्या दिवशी संध्याकाळी अ, बदलापूरमधील दहावी आणि बारावी अ, उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा भव्य सत्काराचं अ, आयोजन त्या ठिकाणी होत आहे. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा बदलापूरमधील सर्वांना आव्हान आहे की आपण आपली नोंदणी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती क- करावी. तुम्हाला स- तो स्कॅन पाठवलेला आहे, तो फॉर्म भरावा ही नम नम- नम्र विनंती. एकतीस तारखेला आहे आरोग्य शिबिर ज्येष्ठ नागरिकांसाठी. तेव्हा ज्येष्ठ नाग ज्येष्ठ नागरिकांनी त्यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग व्हावा. क- क- आपल्या काही ऑर्थोचे काय आर्थोटिकचे काय प्रॉब्लेम असतील, काही आरोग्यसंबंधी प्रॉब्लेम असतील, त्यासंबंधी एक चांगली अ, होतकरू टीम, एक अ, जिज्ञासू टीम सायन हॉस्पिटल हॉस्पिटलमधून या ठिकाणी येत आहे आपल्या सेवेसाठी. त्या सेवेचा आपण या ठिकाणी लाभ घ्यावा. तेव्हा आणि संध्याकाळी त्याच दिवशी एकतीस तारखेला अ, अ, छत्रपती शिवाजी महाराज, बुद्ध, कबीर, फुले, शाहू, आंबेडकर या आदर्श महापुरुषांच्या अ, जे आयुष्यावर, जीवनावरती बहुजन जल्लोष ऑर्केस्ट्राचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्या आणि त्या त्याच दिवशी अ, बदलापूरमधील छ- छत्रपती शिवाजी महाराज आणि बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर विचारांना मानणारे मानणाऱ्या अ, मान्यवरांचा, देणगीदारांचा त्या ठिकाणी अ, स- स- सत्कार होणार आहे. तेव्हा त्यांनी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावं असं मी अ, त्यांना विनंती करतो. आणि चा- एक एक जून रोजी एक जून रोजी सकाळी ज्या काही सरकारी योजना आहेत, ई ई सेवा ई ई सेवा केंद्रामध्ये ज्या उपलब्ध आहेत त्या स- त्या सरकारी सेवा योजनेच्या या ठिकाणी उपलब्ध आपल्याला सर्व पॅन कार्ड, अ, वोटिंग कार्ड आणि इतर काही शासकीय सेवेचे सेवेचे लाभ असतील ते त्या ठिकाणी आपल्याला मिळून जातील. आणि संध्याकाळी या ठिकाणी एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं अ, अ, आयोजन करण्यात आले आलेलं आहे. ते आतापर्यंत कधी बदलापूरच्या इतिहासामध्ये कधी असं आगळ्या वेगळ्या भजन भजन कीर्तन झालेलं नाही. ते या ठिकाणी जि- जि- मा जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, अ, संत रविदास आणि ब- ब- बुद्ध, कबीर, फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज या आदर्श महापुरुषांच्या अ, आणि मा- महामातांच्या जीवनावरती या ठिकाणी भजन कीर्तन म, होणार आहे. त्यामुळे आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येनं, जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं असं कळकळीचं नम्र आवाहन या ठिकाणी करतो आणि मी थांबतो या ठिकाणी. जय भीम, जय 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 संविधान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.